शाहू फुले आंबेडकर या योजनेअंतर्गत मुंडे निवासी आश्रम शाळ येथे कार्यरत असलेले सहशिक्षक धनंजय अभिमान नागरभुजे तालुका देवह जिल्हा जिल्हापीठ यांनी काल रात्री म्हणजे आज सकाळी पहाटेच्या दरम्यान बीड येथे कृष्णार्धन कॉपरेट बँक लिमिटेड के शाखा पीड या गेटच्या समोर तिथं त्या ठिकाणी आत्महत्या केली या आत्महत्या मागचं जे काही कारण आहे ते कुठंतरी स्पष्ट होणं फार गरजेचं आहे कारण की काल दोन तीन पोस्ट त्यांनी स्वतः त्या ठिकाणी व्हायरल केल्या होत्या आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी संस्थेसंबंधित असलेले आमचे वडील असतील मी असेल किंवा आमचे भाऊ असतील त्याच्यामध्ये त्यांनी तिथं त्या ठिकाणी नावं वगैरे दिलेली होती तर तुम्हाला या ठिकाणी आवडून सांगायचं की सदरील धनंजय नागरगोजी हे सहशिक्षक म्हणून वर्ष दोन हजार सहाला संस्थेने त्यांना नियुक्ती अस आदेश देऊन त्यांना तिथं त्या ठिकाणी सहशिक्षक म्हणून त्यांना तिथं ते, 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 ते नियुक्ती केली त्याच्यानंतर दोन हजार दहामध्ये ज्यावेळेस शासनाने त्यांना कायम करायचा आदेश काढला त्याच्यानंतर ते त्यांना आपण त्यांच्यासोबत असलेले शिक्षक आणि इतर कर्मचारी यांना तिला त्या ठिकाणी संस्थेने कायम करून शासनाने त्याला मान्यता दिली का असेल त्याला आणि त्याच्यानंतर अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये असलेली ही शाळा दोन हजार एकोणीस मध्ये शासनाने निर्णय घेतला होता की सदरील ह्या ज्या काही शाहू फुले आंबेडकरच्या योजनेतल्या आश्रमशाळा आहेत जवळपास ह्या जिल्ह्यामध्ये पंधरा एक शाळा आहेत त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये जवळपास या दोनशेच्या आसपास शाळा आहेत या शाळेला मागच्या पंधरा सोळा वर्षापासून एक ते त्या ठिकाणी अनुदान प्राप्त झालेलं नाही आता ह्या शाळा संस्थेने कशा चालवल्या कशा पद्धतीनं चालवल्या त्या ठिकाणी असलेल्या विद्यार्थ्यांचं पोषण आहाराच्या बाबतीत असेल किंवा त्यांना निवासाची सोय असेल ही तर ते त्या ठिकाणी सातत्याने संस्थेने त्या ठिकाणी केली होती परंतु ह्या दोन चार वर्षामध्ये कुठंतरी असं वाटत होतं की नाही निश्चित स्वरूपात शासन कुठंतरी जो काही शासन निर्णय दोन हजार एकोणीसला झाला होता जे वीस टक्के अनुदान त्या ठिकाणी शिक्षक व शिक्षक इतर कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी देऊ केलेलं होतं ते त्यांनी द्यायला पाहिजे होतं परंतु ते अनुदान न मिळाल्यामुळं हाही जी काल किंवा आज जो काही प्रकार झालेला आहे तो प्रकार हा त्या अनुषंगानंच त्या ठिकाणी झालेला आहे कारण की आ, हे जे या ठिकाणी पंधरा पंधरा सोळा वर्षापासून काम करीत असलेले शिक्षक असतील किंवा शिक्षक इतर कर्मचारी असतील हे आता सध्या फार म्हणजे उदासीन झालेले आहे शासनाच्या या धोरणामुळे कारण की जवळपास एकतर इतक्या दिवसापासून ते काम करतायत कुठलाही एक रुपयाचं त्यांना अनुदान भेटत नाही काय आणि अनुदान न भेटल्यामुळं त्यांना काम करण्याची सुद्धा त्या ठिकाणी त्यांना इच्छा त्या ठिकाणी होत नाही आता आम्हाला एकच सांगायचं की जर समजा शासनाने जर संस्थेला किंवा शाळेला जर अनुदान दिलं असतं आणि जर शाळेने जर ते अनुदान किंवा संस्थेने जर ते अनुदान जर थांबवलं असतं तर तिथं त्या ठिकाणी निश्चित स्वरूपात संस्था त्या ठिकाणी दोषी दोषी राहिली असती पण तसा प्रकारच झालेला नाही कारण की शासनाकडूनच अनुदान तिथं त्या ठिकाणी न आल्यामुळं या ठिकाणी संबंधित शिक्षकाला अनुदान त्या ठिकाणी जे काही मिळायला पाहिजे होतं ते अनुदान न मिळाल्यामुळं शीख हा जो काही प्रकार त्या ठिकाणी घडला हा प्रकार त्या ठिकाणी व्हायला म्हणता पाहिजे होता तो प्रकार त्या ठिकाणी घडला आहे आज या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून आज एवढं सांगणं किंवा आता तरी शासनानं थोडं या सर्व ज्या काही शाहू फुले आंबेडकर योजनेअंतर्गत असलेल्या आपल्या एकूण शाळा आहेत त्या शाळेच्या शिक्षक असतील इतर सह सहशिक्षक व इतर कर्मचारी असतील यांना अनुदान द्यावं जेणेकरून ही जी काही घटना घडली अशा घटना परत आणखी तिथे त्या ठिकाणी घडू नयेत याच्यासाठी थोडीशी पावलं उचलणं फार गरजेचं आहे मी आज या प्रसंग एवढंच बोलतो आणि